नमस्कार. ऐश्वर्याने खोटारडेपणा केलेला असतो आणि तिने मुद्दामून लताला सांगितलेलं असतं की तीच तिची मुलगी आहे. त्यामुळे लता खूपच भावूक झालेली असते. पण का कुणास ठाऊक ही गोष्ट लताला पटत नसते. ती बाहेर येऊन खूपच रडत असते. ती म्हणत असते, खरंच माझी मुलगी मला मिळाली, पण तरीसुद्धा मी खुश का नाही आहे, मला तर कळतच नाही. तेवढ्यात जानकी लतासाठी चहाचा कप घेऊन आलेली असते. त्यावेळेला जानकी लताला बोलते, काय झालंय? म्हणजे खोटं बोलणाऱ्या माणसांना सुद्धा कधी कधी खोटं बोलता येत नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. पण तुम्ही जर का मला सांगितलं काही झालंय तर तुम्ही सांगा ना, मी तुमची कदाचित मदत करू शकेन. म्हणजे तुम्ही आमचा विश्वासघात केला असला तरीसुद्धा. तेव्हा लगेच लता जानकीसमोर हात जोडते आणि जानकीला बोलते, जानकी मला माफ कर, मला कोणाचाही विश्वासघात करायचा नाही. जानकी, काही काही वेळेला पैशासाठी हे सर्व करावं लागतं आणि तेच कदाचित मी केलंय. जानकी प्लीज समजून घे. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का, समजून घ्यायचा प्रश्नच उद्भवत नाही आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. आता तर सगळं काही संपल्यातच जमा आहे असं मला वाटायला लागलंय. तेव्हा मात्र मोठ्यानी लता बोलते, जानकी आज मला माझी मुलगी याच घरात मिळाली. खरं तर लहानपणी मी एका अनाथ आश्रमात तिला सोडून गेले होते. काय करणार, परिस्थिती परिस्थितीमुळे मला हा निर्णय घ्यावा लागला, पण माझा नाईलाज झाला होता. पण खरं सांगायचं तर माझ्या मुलीला तिथे सोडून जाताना मला किती मनाला यातना झाल्या असतील याचा विचार कोणीच करू शकत नाही. त्यावेळेला जानकी बोलते, काय झालंय ते मला सांगा, तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल, प्लीज तुम्ही मला सांगा. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी लता बोलते, जानकी इतके दिवस माझ्या मुलीला मी शोधत होते, पण आज तुमच्या घरात मला माझी मुलगी मिळाली. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, काय तुम्हाला तुमची मुलगी मिळाली? अहो कोण? त्यावेळेला लता बोलते, अगं ऐश्वर्या, ऐश्वर्या माझी मुलगी आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक एक मिनिट, ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटलांची मुलगी आहे. अहो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो जरा विचार करून बोला. आणि ऐश्वर्याला कुणीही अनाथ आश्रमामध्ये ठेवलेलं नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. एक काम करताय का, तुमच्या मुलीचा फोटो दाखवताय का? तेव्हा लताबाई म्हणतात, काय बोलतेस तू, तिने स्वतःहून माझ्याशी कबूल केलं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही कबूल करेल, तुम्ही जर का मला फोटो दाखवलात तर बरं होईल. त्याच वेळेला लगेच लताबाई स्वतःजवळचा फोटो जानकीला दाखवतात आणि तो फोटो बघितल्यानंतर जानकीला धडकीच भरते आणि जानकी बोलते, हा तर माझ्या आईचा फोटो आहे, खरं सांगायचं तर ही तर मी आहे.
तेव्हा लगेच लता बोलते, काय झालं जानकी, बोल ना. त्यावेळेला जानकी बोलते, खरंच तुम्ही याच मुलीला अनाथ आश्रमामध्ये सोडलं होतं? त्यावेळेला लताबाई म्हणतात, हो, मी माझ्याच मुलीला अनाथ आश्रमामध्ये सोडलं होतं आणि खरं सांगायचं तर मला खूपच आनंद झाला या गोष्टीचा की माझी मुलगी मला याच घरात मिळाली. तेव्हा मात्र लताला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला जानकी लताला म्हणते, तुम्हाला माहिती तरी आहे का हा फोटो कुणाचा आहे? त्यावेळेला लताबाई म्हणतात, कुणाचा आहे म्हणजे ऐश्वर्याचा ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, हा फोटो ऐश्वर्याचा नाही तर तुमच्या समोर उभ्या असलेल्या जानकीचा आहे. हवं तर तुम्ही संपूर्ण घराला विचारू शकता, तुम्हाला प्रत्येक घरातली माणसं सांगतील की ही मी लहानपणाची आहे. खरं सांगायचं तर ऐश्वर्याने मुद्दामून हे सत्य लपवलं जेणेकरून आपल्या मायलेकीची भेटच कधी होऊ नये, आपल्या मायलेकीची ताटात तूट व्हावी. पण शेवटी देवी आईच्या मनात जे काही आहे तेच घडणार हे ऐश्वर्याला कळतच नाही. शेवटी नियतीने जे घडवलंय तेच घडणार, पण तिला मात्र ते सुद्धा कळत नाही. तेव्हा मात्र लता बोलते, म्हणजे जानकी तू माझी मुलगी आहेस तू? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो मीच तुमची मुलगी आहे, मी का खोटं बोलेन? पण आता जिने खोटं बोललंय ना तिला धडा शिकवायचा. तेव्हा लताबाई म्हणतात, तिला धडा शिकवू ग, पण आधी स्वतःच्या आईला मिठी तरी मार, तिला जवळ तरी घे. तिला जवळ घेतलंस तर तिला खूपच आनंद होईल. तेव्हा मात्र जानकी लताबाईंना मिठी मारते आणि म्हणते, आई आई कुठे होतीस तू? खरंच मी खूप वाट बघितली तुझी. मला असं वाटत होतं की तू लवकरात लवकर येशील आणि मला तुझ्या जवळ घेऊन जाशील. पण खरं सांगू का, आता मला पूर्णपणे खात्री पटली आई, तू माझी आई आहेस. तेवढ्यात मात्र लगेच लताबाई म्हणतात, जानकी आपण दोघी एकत्र आहोत हे कोणालाही कळता कामा नये. जर काही कोणालाही कळालं तर मात्र काही एक खरं नाही. जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या सोबत कायम असणार आहे. तेव्हा मात्र जानकीला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे जानकी आणि लताबाईंनी मास्टर प्लॅन रचलेला असतो आणि तो मास्टर प्लॅन चांगलाच ऐश्वर्याच्या अंगाशी येणार असतो. लताबाई आणि जानकीने ऐश्वर्याला मूर्ख बनवत तिच्याच तोंडून सगळं काही सत्य वधवून घेतलेलं असतं. त्याच वेळेला लगेच जानकी ऐश्वर्याच्या जवळ येते आणि ऐश्वर्याच्या सणसणीत कानाखाली मारते आणि म्हणते, माय लेकींना वेगळं करायला निघालीस, पण त्या मायलेकींनीच मास्टर प्लॅन रचून तुझीच चांगली पुंगी वाजवली. खरं सांगायचं तर तुझ्या जबरदस्त अशा नांग्याच ठेचल्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय बोलतेस तू जानकी? त्यावेळेला जानकी बोलते, लाज नाही वाटत माझ्या आईला माझ्यापासून दूर करताना? अगं जरा तरी विचार करायचा होतास ना असं वागताना, पण काहीच कसं वाटलं नाही. मला खरंच तुझ्या या गोष्टीची कीव येते, कीव. तू असं कसं काय वागू शकतेस ऐश्वर्या? त्यावेळेला सुमित्रा बोलते, जानकी अगं काय झालंय, असं का वागतेस? त्यावेळेला जानकी बोलते, मग काय करू आई, मला तर कळतच नाही की ऐश्वर्याशी कसं वागावं ते. मुळात ऐश्वर्या चांगलं वागतच नाही, तिला जसं पाहिजे तसंच वागत राहते. ऐश्वर्याला सुधारायला सांगा आई, नाहीतर एक दिवस तोंड कशी आपटल्या जाऊ. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे जानकी, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आणि तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही. जानकी, एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा तू आता नीट वागणार नाही आहेस म्हणजे नाही आहेस, आणि मला या गोष्टीचा त्रास होतो म्हणजे होतो. त्यावेळेला जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त. आता काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीचा आता विचारच करणार नाही. त्यावेळेला जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या, इतके वर्षांनी माझी आई मला मिळाली आणि आम्ही दोघींनीच प्लॅन केला. तेव्हा सुमित्रा बोलते, म्हणजे म्हणजे लताबाई तुझ्या आई आहेत? त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, हो लताबाई माझ्या आई आहे. हे ऐकून मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच सुमित्रा म्हणते, जानकी अगं ही गोष्ट आमच्यापासून का लपवलीस? तेव्हा जानकी बोलते, आई मला सुद्धा आता थोड्याच वेळापूर्वी कळली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मायलेकी मिळून ऐश्वर्याचा सगळ्यांसमोर पर्दाफाश करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.